आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
मिरज सिव्हील हॉस्पिटल परिसरात हत्यारासह टोळी अटक, चार तासात सर्व आरोपी जेरबंद, पोलिसांची शिताफी. मिरज शहरातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरात अटकेत असलेल्या आरोपींवर हल्ला करण्याच्या तयारीत हत्यारांसह फिरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने केला. फक्त चार तासात सर्व पाच आरोपींना अटक करून मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि कोयता असा मुद्देमालही जप्त करण्यात आला. संशयास्पद हालचालींमुळे उलगडला कट. दिनांक बारा नोव्हेंबर रोजी खुनाचा गुन्हा क्रमांक तीनशे सत्त्याऐंशी दोन हजार पंचवीस मधील आरोपींची वैद्यकीय तपासणी सुरू असताना ओपीडी विभागाबाहेर एक युवक संशयास्पद हालचाली करताना पोलीस शिपाई राजेश गौडी यांच्या नजरेस पडला. त्याला ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्याकडे लाल कापडात लपवलेले लोडेड गावठी पिस्तूल, कमरेला लाकडी कोयता आढळला. त्याची ओळख वंशवाली ती झाल्यावर चौकशी दरम्यान तो आणि त्याचे साथीदार अटक आरोपींवर हल्ला करण्यासाठी आले असल्याचे निष्पन्न झाले. गर्दीचा फायदा घेऊन चार आरोपी पसार झाले. वंशवालीला पकडण्यात यश आले तरी त्याचे साथीदार अक्षय फोंडे, वैभव आवळा, समर्थ पोद्दार आणि समर्थ गायकवाड हे गर्दीचा फायदा घेऊन पसार झाले. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात दोनशे एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस हत्यार प्रतिबंधक अधिनियम व मुंबई पोलीस अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांची धडाकेबाज मोहीम, गुन्हेगार राज्याबाहेर पळण्याच्या तयारीत. गुन्हा दाखल झाल्यानंतर सपोनी संदीप शिंदे यांनी तत्काळ दोन पथके तयार करून पळून गेलेल्या आरोपींचा शोध सुरू केला. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हे आरोपी राज्याबाहेर पळून जाण्याच्या तयारीत असल्याचे समजताच पोलिसांनी सापळा रचून अक्षय फोंडे, समर्थ पोद्दार आणि समर्थ गायकवाड यांना पकडले, तर वैभव आवळे या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने स्वतंत्र कारवाई करून जेरबंद केले. जप्त मुद्देमाल: गावठी पिस्तूल अंदाजे पन्नास हजार रुपये, तीन जिवंत काडतुसे शंभर रुपये, लाकडी कोयता दोनशे रुपये, मोबाईल एस ए दोनशे रुपये. चार तासात यश, पोलीस अधीक्षकांकडून विशेष कौतुक. सदर धडाकेबाज कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरज सिव्हिल हॉस्पिटल पोलीस ठाण्यास भेट देऊन कारवाईत सहभागी पथकाचे अभिनंदन केले व रिवॉर्ड जाहीर केले. तपासाची पुढील जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्याकडे आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी अ, मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती, ज्यामध्ये एक अ, संशयित आरोपी आम्हाला अ, शस्त्रासहित, फायरआर्मसहित तिथे सापडला होता. त्यामध्ये एक फायरआर्म तसेच तीन राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकवर केलं होतं. सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तीन तासाच्या आत उर्वरित चार आरोपींना जेरबंद केलेला आहे. यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत ॲडिशनल एस पी कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग, मिरज शहर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं डी बी पथक, त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डी बी पथक, या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे. ही सदर गुन्ह्यामध्ये एकूण पाच जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार, वैभव आय आवळे, समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत. अ, नेमकं ते कुठल्या कारणासाठी अ, सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला, अ, ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने अ, मिरज उपविभागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली, सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.